एक कस्टमर पोचला एअरपोर्टला. ओके, तर तुम्हाला सांगणार काय होतो की बघा तिथे पाठीमागे, कुठे पाठीमागे हा बघा इथे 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 मी ते स्वस्तातलं खरेदारी केला, काय मेंदूवडा. आणि इथे ज्यावेळी आलो ह्या मद्रास कॅफेवरती, कुठे गेलं मद्रास कॅफे, हे बघा इथे लाईन लागलेली आहेत बघा घेण्यासाठी. इथे महाग होतं पण तिथे त्यांनी मला सांबार दिलं नाही, मग तिथून मी ते काहीतरी साडेचारचा घेतला आणि इथे आलो आणि इथे पुन्हा डोसा घेतला आणि चाय घेतली आणि त्यांनी सांबार दिलं. मग तिथे बसून साईडला बघा बसायचं व्यवस्था आहे, तिथे बसून खाल्लं. म्हणजे दहा रुपये, दहा रिंगेटचं, दहा रिंगेटचं पण आहे चेंज उरल्यात माझ्याकडे. हे नऊ साडेनऊ रिंगेटचं आहे. पूर्ण संध्याकाळचं जेवण झालं आहे, सहा तीस वाजल्यात. रात्रीचा नजारा बघा कसा दिसतोय, टॉवर एकदम ब्राईट. हे बघा हे टेम्पल आहे, इथून पुढे आतमध्ये म्हणजे इथे दोन चार सगळे टेम्पल आहे. आणि तुम्हाला के एल टॉवर इथून दिसत असेल. के एल टॉवर म्हणजे आफ्टर बुर्ज खलिफाच्या नंतर हा सर्वात मोठा टॉवर आहे. आणि तिथे ते जॉईंट टॉवरसुद्धा दिसतात. आणि हे सगळे तमिळ रेस्टॉरंट आहेत. आणि किती रुपये हे, ही पण पूर्ण स्ट्रीट तीच आहे, तुम्हाला गाणी वगैरे सगळं तेच दिसणार. जर नाश्ता असेल तर तीन तीन रिंगीट, चार रिंगेट, पाच रिंगेट अशा पद्धतीने. म्हणजे पाच रिंगेट पकडलं तरी ऐंशी रुपये. म्हणजे मी म्हणेन ना, तुम्ही चेन्नईमध्ये जेवढ्याने नाश्ता कराल ना सेम किमतीत तुम्ही इथे काम कराल, फक्त पेमेंट तुम्हाला रिंगेट भरावं लागतं आहे असं आहे. तर पुढच्या वेळी मी दाखवेन ना, आता तिथे बनवलं नाही कारण भूक लागलेली आणि संध्याकाळ झाले तर म्हटलं जेवूनच घेऊया. मग चिकनचा रस्सा आणि मेंदूवडा, चार इडल्या, डो त्याच्यानंतर दाल वडा, अशा पद्धतीने एक ओनियन पकोडा, अशा पद्धतीने सर्व घेतलं आणि खाल्लं. हे सगळे रे शॉप्स आहेत आणि हे त्यांचेच आहेत. म्हणजे असं वाटतच नाही आहे की मलेशियामध्ये आहे. हां, फक्त तुम्हाला गाड्यांचे नंबर बघितल्यावर समजेल कदाचित, जर तुम्ही आलेले असाल तर. हे बघा मेंदूवर <coughs> पालेभाज्या बघितल्यात ना, मिठाई.
जॉब करण्यासाठी या, शोधा जॉब स्वतःच्या हिमतीवरती. आता तर विजा फ्री सुद्धा आहे, विजाची रक्कम नाही आहे. सात दिवस झालेत, सात दिवसापासून आल्यापासून पाऊस, मलेशियामध्ये पाऊसच पडतोय. आणि तुम्हाला माहिती पण असेल की दुबईमध्ये, म्हणजे ज्यावेळी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्या दुबईमध्ये सुद्धा पाऊस आलेला आहे. हा हे बघा, ते पार्किंग एरिया आहे आतमधला, ते छोटंसं दुकान वगैरे. चहा पियालोय, चहा दिवसातून तीन ते चार वेळा होतात. खाली या, खाली या चहा. पण ती चहा कुठली, साखर नाही आहे, आपली लिंबू चाय.